हनुमानजींची संपूर्ण गाथा. खूप जुनी गोष्ट आहे. पर्वतांमध्ये निसर्गाच्या सान्निध्यात एक सुंदर जागा होती, अंजने पर्वत. तिथं राहत होते अंजना देवी आणि त्यांचे पती केसरी. अंजना फार सुंदर, नम्र आणि भक्त स्त्री होती. तिनं अनेक जन्म पूर्वी एक शाप घेतला होता, तुला वानर रूपात जन्म घ्यावा लागेल आणि तुझा उद्धार एक दिव्य पुत्रच करेल. अंजना आणि केसरी दोघंही भगवान शंकराचे मोठे भक्त होते. अंजना मातेने हजारो वर्ष जंगलात उपवास, ध्यान, तपस्या केली. अखेर शंकर प्रसन्न झाले. त्यांनी वर दिला, तुझ्या पोटी माझा अंश रूपाने पुत्र जन्म घेईल. तितक्यात अयोध्येतील राजा दशरथ पुत्रप्राप्तीसाठी यज्ञ करत होता. पुत्र कामेष्टी यज्ञ. यज्ञातून जो दिव्य पायस मिळाला तो त्याने आपल्या तिन्ही राणींना दिला. परंतु देवांच्या कृपेने त्या यज्ञातील थोडासा पायस वायुदेवांनी उचलून थेट अंजना मातेच्या हातात दिला. तिने तो पायस प्रसाद समजून ग्रहण केला. काही महिन्यांनी एक तेजस्वी तेजोमय बाळ जन्माला आलं. तो बाळ म्हणजेच Hanumanji. हनुमान लहानपणी अगदी धम्माल होते. अंगात इतकी ताकद की दररोज नवीन काहीतरी करायचं. झाडावरून उड्या, प्राण्यांना गोंजारणं, कधी कधी ऋषींना त्रास देणं. एक दिवस सकाळी सूर्य डोंगरावर उगवला. तेजस्वी लाल हनुमान उठून म्हणाले, हे काय गोड फळ आहे, मी ते खातो. आणि त्यांनी एकदम उडी मारली आकाशात. सूर्याकडे पोहोचले सुद्धा. हे बघून देव घाबरले. इंद्राने वज्र टाकला. तो वज्र हनुमानाच्या चेहऱ्यावर, हनुवटीवर, ओठांजवळ लागला. ते लगेच जमिनीवर पडले. वायुदेव रागावले, म्हणाले, माझ्या पुत्राला दुखावलं आणि वारा बंद केला. सृष्टी श्वासाविना थांबली. तेव्हा सर्व देव हजर झाले, क्षमा मागितली आणि हनुमानाला भरभरून वर दिले. ब्रह्मदेव म्हणाले, तुझ्यावर कोणी शाप चालणार नाही. इंद्र म्हणाले, माझा वज्र तुला काही करू शकत नाही. अग्निदेव म्हणाले, तुला कधीही आग लागणार नाही. वरुणदेव म्हणाले, पाण्यात तू कधी बुडणार नाहीस. वायुदेव म्हणाले, तू वेगात जगात कुठेही जाशील. शंकरांनी म्हणाले, तू माझा अंश आहेस, तू अजर अमर चिरंजीव राहशील. हनुमान आता शक्तिशाली बनले. हनुमान शरारती होते. ते ऋषींना त्रास द्यायचे. एकदा ऋषींनी रागात येऊन शाप दिला, तू तुझी शक्ती विसरशील आणि जेव्हा योग्य वेळ येईल तेव्हाच तुला ती आठवेल. पण हनुमान याने काही हरकत मानली नाही. त्यांनी शिक्षणात लक्ष घातलं. त्यांनी सूर्यदेवाकडे जाऊन ज्ञान मागितलं. सूर्यदेव म्हणाले, मी कायम चालत असतो, शिक्षण देण्यास वेळ नाही. हनुमान म्हणाले, मग मी तुमच्या समोर समांतर उडत राहीन. आणि त्यांनी सूर्यालाच गुरु मानलं. सूर्यदेव प्रसन्न झाले आणि त्यांना ज्ञान दिलं. जसा काळ पुढे सरकला तसतसे राक्षसांचा त्रास वाढू लागला. अयोध्येचा राजा दशरथ पुत्र श्रीराम आपल्या पत्नीसह वनवासात गेले.
वनवासात असताना श्रीराम आणि लक्ष्मण आपल्या पत्नी सीतेचा शोध घेत होते. राक्षस रावणाने सीतेला लंकेत नेलं होतं. श्रीराम जंगलात भटकत होते. डोळ्यात व्याकुळता, काळजी आणि हतबलता. त्याच वेळी ऋष्यमूक पर्वताजवळ श्रीरामांची भेट झाली सुग्रीव आणि त्यांचे मंत्री हनुमान यांच्याशी. सुग्रीव राक्षस बालीपासून पळून जंगलात लपला होता. रामाच्या रूपात त्याला आधार वाटला. पण सुग्रीव घाबरलेला. त्यामुळे त्याने हनुमानाला सांगितलं, जा आणि पहा हे कोण आहेत. हनुमान ब्राह्मण वेशात श्रीरामांपाशी गेले. त्यांच्या भाषणात गोडवा, नम्रता आणि मोठं ज्ञान होतं. श्रीराम लक्ष्मणाला म्हणाले, लक्ष्मण, याच्याहून गोड भाषण मी आजवर ऐकलं नाही. हनुमान ज्या क्षणी रामासमोर उभे राहिले, त्या क्षणी त्यांच्या अंतःकरणात काहीतरी घडलं. डोळ्यातून पाणी आलं. हा कोणी साधा पुरुष नाही, हाच तर माझा आराध्य. तेव्हाच हनुमानाच्या मनात अनन्य भक्तीचा बीज रोवलं गेलं. प्रभू, मी तुमचा सेवक व्हायला आलोय. श्रीरामांनी त्याला जवळ घेतलं. हनुमानाने दोघांना खांद्यावर बसवून सुग्रीवाजवळ नेलं. हनुमानाने खांद्यावर बसवून सुग्रीवाजवळ नेलं. सुग्रीवाने रामांशी मैत्री केली. रामाने त्याला बालीपासून मुक्त केलं. सुग्रीव राजा झाला. मग त्याने वानरांना चार दिशांना सीतेच्या शोधासाठी पाठवलं. हनुमान आणि अंगद दक्षिणेकडे गेले. संपतीकडं महेंद्रगिरी पर्वताजवळ त्यांना सीतेविषयी माहिती मिळाली. ती लंकेत आहे. सागर अडथळा होता. सर्व वानर चिंता करत होते. तेव्हा जांबवंत म्हणाले, हनुमान, तूच हे करू शकतोस. तुझी शक्ती आठव. आणि हनुमानाला शक्ती आठवली. त्यांनी जय श्रीराम असा जयघोष केला आणि हनुमानाने विशाल उडी मारली. आकाश तुटलं, समुद्र हलला, पर्वत हसले, पक्षी थांबले. मध्य मार्गात पर्वत मैना समोर आला. म्हणाला, थोडा वेळ विसावा घे. हनुमान म्हणाले, काम अधुरं आहे, श्रीरामांचं कार्य करत आहे आणि पुढे निघाले. सिंहिका नावाची राक्षसी वाटेत आली. तिचं काम म्हणजे आकाशातून उड्या उड्या मारणाऱ्यांना पकडणं. पण हनुमानाने तिला चोख उत्तर देऊन परत समुद्र पार केला. हनुमान लंकेत पोहोचले. त्यांनी लंकेची सुंदरता पाहिली. सोनेरी राजवाडा, शस्त्रबद्ध राक्षस, सर्वत्र रावणाची सत्ता. ते अगदी गुप्तपणे सूक्ष्म रूपात चालले होते. शेवटी त्यांना सीता सापडली. अशोक वाटिकेत एका झाडाखाली दुःखात बसलेली. अंगात केवळ रामविरहिणीची व्यथा होती. हनुमानाने सीतेला दर्शन दिलं. श्रीरामाची अंगठी दिली. त्यांनी सांगितलं, राम लवकर येतील, धीर धरा. सीतेच्या दर्शनानंतर हनुमानाला वाटलं, रावणाला माझी ताकद दाखवली पाहिजे. त्यांनी अशोक वाटिका उद्ध्वस्त केली. रावणाच्या सैन्याला मारलं. अखेर ते पकडले गेले. रावणाच्या दरबारात हनुमान निर्भय उभे राहिले. रावण म्हणाला, याचं शेपूट पेटवा. राक्षसांनी शेपूट जाळलं, पण हनुमानाने जय श्रीराम म्हणत लंकेला आग लावली. तेव्हा रावण भयभीत झाला. हनुमान श्रीरामांकडे परतले. ते धावत धावत आले आणि म्हणाले, प्रभू, सीता सुरक्षित आहे आणि हे बघा तिचं चुडामण. रामांच्या डोळ्यात पाणी आलं. हनुमानाच्या पाठीवर त्यांनी हात ठेवला.
तू फक्त माझा दूत नाहीस, तू माझा प्राण आहेस. हनुमाना. सीतेचा शोध लागल्यानंतर श्रीराम आणि लक्ष्मण यांना लंकेकडे जायचं होतं, पण मध्ये विशाल समुद्र होता. श्रीरामाने समुद्र राजाला नम्रतेने मार्ग देण्याची विनंती केली, पण त्याने ऐकलं नाही. शेवटी श्रीराम रागावले, धनुष्य उचललं. तेव्हा तेव्हा समुद्र राजाने माफी मागितली आणि सांगितलं, वानरांमध्ये एक नळ आणि नील नावाचे योद्धे आहेत. ते सागरावर सेतू, पूल बांधू शकतात. वानरांनी श्रीरामांच्या नावाने राम सेतू बांधला. दगड पाण्यावर तरंगू लागले. हनुमान त्यावरून धावत लंकेकडे गेला. रामाच्या सेनेत हनुमान, सुग्रीव, अंगद, नल नल नील, जांबवंत असे महान योद्धे होते. रावणाकडे कुंभकर्ण, मेघनाथ राक्षसी सैन्य होते. युद्ध सुरू झालं. आकाशात, जमिनीवर, पर्वतावर हनुमानाचे रूप भयावह झालं. डोंगर उचलून फेकणं, हजारो राक्षसांना पळवणं, त्यांची जयघोष त्यांच्या जयघोषांनी संपूर्ण लंका हादरली. एके दिवशी मेघनाथ नावाच्या रावणाच्या पुत्राने लक्ष्मणावर एक गूढ बाण मारला. लक्ष्मण कोसळले, श्वास बंद झाला. संपूर्ण सैन्य स्तब्ध झालं. वैद्य सुषेण म्हणाले, संजीवनी बुटी लागेल, ती हिमालयात आहेत, पण वेळ कमी आहे. श्रीरामाचे डोळे अश्रूंनी भरले. ते हनुमानाकडे पाहिले. हनुमान म्हणाले, राम, मी जीवावर जाईन, पण तुमच्या भावाला परत आणेन. हनुमान उडाले, आकाशात गडगडले. पर्वतावर पोहोचल्यावर ते पाहतात, कुठली बुटी घ्यावी हे ओळखूच आलं नाही. ते काय करणार? संपूर्ण पर्वतच उचलून ते घेऊन आले. वायुगतीने परत आले. वैद्य वैद्य सुषेणांनी औषध दिलं. लक्ष्मण शुद्धीत आले. श्रीराम आनंदात ओथंबले. मेघनादाने अनेक वेळा झुंज दिली. हनुमानाने हजारो राक्षसांना नामोहरण केलं. रामाच्या प्रत्येक आदेशाला जय श्रीराम म्हणून झेप घेतली. शेवटी श्रीरामाने रावणाचा पराभव केला. सीतेची मुक्तता झाली. संपूर्ण लंका जय श्रीराम, जय हनुमान या घोषाने भरून गेली. राम परत अयोध्येला गेले. सर्वांना मान सन्मान मिळाला, पण हनुमान मात्र सेवेतच रमले. रामाने सीतेला सोन्याचा अलंकार, वस्त्र दिला. सीतेनं हनुमानाला मोत्यांचा हार दिला. हनुमान तो हार फाडला. हनुमानाने तो हार फाडला. सर्वांनी विचारलं, हे काय? हनुमान म्हणाले, यात रामाचं नाव नाही, म्हणून माझ्यासाठी याचं काही महत्व नाही. तेव्हा सर्वांना समजलं, हनुमानाची भक्ती फक्त देहाची नव्हे, ती आत्म्याची होती. रामाच्या अयोध्येतील राज्याभिषेकानंतर सर्वांना आशीर्वाद दिले गेले. श्रीराम म्हणाले, हे हनुमान, तू माझ्यासोबत जन्मोजन्मी राहशील. तू अजर आहेस, अमर आहेस. तू जगात राम भक्तीचं प्रतीक आहेस. हनुमानाने नम्रतेने वंदन केलं. आजही हनुमान जिवंत आहेत. आजही असं मानलं जातं की हनुमान हे चिरंजीव, अमर आहेत. जेथे रामाचं नाव घेतलं जातं तिथं हनुमान नक्कीच असतो. त्यांच्याबद्दल असलेली भक्ती ही निर्भयतेचं, नम्रतेचं आणि निस्वार्थ सेवाभावाचं प्रतीक आहे. लंकेतील युद्धाच्या शेवटच्या टप्प्यात रावणाचा भाऊ अहिरावण पाताळातील राजा श्रीराम आणि लक्ष्मणाला फसवून पाताळात घेऊन गेला. हनुमानाने ते कळताच पाताळात झेप घेतली. तेथे अहिरावणाला मारण्यासाठी हनुमानाने पंचमुखी रूप धारण केलं. पहिले हनुमान मध्यमुख, सर्व शक्तीचा केंद्रबिंदू. दुसरे नरसिंह रक्षणासाठी, तिसरे गरुड विषाचे नाशक, चौथे वराह धर्माच्या विनाशासाठी, हयग्रीव ज्ञान आणि युक्ती. या पंचमुखी रूपातून हनुमानाने अहिरावणाचा वध केला. राम लक्ष्मणाला परत आणलं. एकदा रामराज्यात श्रीरामाने हनुमानाला एक सोपं काम दिलं. हा एक अंगठी एका ऋषीकडे पोचव. हनुमान झपाट्याने निघाले. वाटेत त्यांनी पाहिलं, एक गुहामध्ये हजारो रामांच्या अंगठ्या पडल्या आहेत. ते चकित झाले. मग एक आवाज आला, हे हनुमाना, प्रत्येक युगात वेगवेगळ्या जगात रामायण घडतं. तू प्रत्येक वेळी रामासाठी असतोस आणि ही सर्व अंगठ्या त्यांचेच उदाहरण आहे. तेव्हा हनुमानाला समजलं, रामाचं नाव हे नाश होत नाही, ते नित्य, सनातन आणि जगन्मय आहे. श्रीराम वैकुंठात गेले, पण हनुमान राहिले चिरंजीव म्हणून. त्यांनी लोकांना वर दिलं, जे राम नाम घेईन त्यांच्या प्रत्येक संकटात मी उभा असेन. त्यामुळेच लोक म्हणतात, कष्ट असेल तर हनुमान आहे. आजही जिथं रामाचं नाव घेतलं जातं, जिथं संकट आहे, जिथं श्रद्धा आहे, तिथं हनुमान नक्की असतो. हनुमानाच्या उपासनेचा प्रभाव. संकटात अडकलेल्या अडकलेल्यांनी हनुमान चालिसा म्हटलं की रक्षण होतं. मंगळवारी, शनिवारी हनुमान मंदिरात गर्दी असते. त्यांना तेल अर्पण केलं जातं, कारण ते वायूचे पुत्र आहेत. हनुमानाची मूर्ती पाहिली की मन शांत होतं, कारण त्यांचं दर्शनच एक बल आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु समर्थ रामदास स्वामी रोज मारुतीची उपासना करायचे. एकदा एका जंगलात ते अडकले. पावसात, वाऱ्यात कोणीही जवळ नाही. ते हताश झाले. तेव्हा अचानक एक बलदंड, लाल डोळ्यांची, कुशीत गदा असलेला व्यक्ती समोर आला. त्याने रामदास स्वामींना सुरक्षित जागी नेलं आणि म्हणाला, राम नाम घ्या, संकट तुमचं नाही. तेव्हा रामदासांनी ओळखलं, हाच तर मारुती राया. एक गरीब ब्राह्मण रोज हनुमान चालिसा म्हणायचा. त्यांच्या घरात अन्न नव्हतं, पण श्रद्धा होती. एके दिवशी संध्याकाळी एक साधू दारात आला. म्हणाला, तुझ्या श्रद्धेने मी प्रसन्न झालो. त्याने धान्य, तेल, गूळ, तांदूळ दिलं आणि म्हणाला, हनुमानाने पाठवलं. आजही त्या घरात अन्न कमी नाही, कारण तिथं विश्वास होता. एका विद्यार्थ्याला परीक्षेचं टेन्शन होतं. घरात पैसा नव्हता. त्यांनी दररोज मंगळवारी एकवीस वेळा हनुमान चालिसा म्हणण्याचा संकल्प केला. परीक्षा उत्तीर्ण झाला, चांगली नोकरी मिळाली. तो म्हणतो, मी अभ्यास केला, पण विश्वास दिला हनुमानाने. हनुमानाचे प्रभावी मंत्र.
हनुमान चालीसा चाळीस श्लोकाचा स्त्रोत. संकटात, भयात, परीक्षेत, प्रवासात अमोघ उपाय. ओम हन हनुमंते नमः. मन शांत करण्यासाठी एकशे आठ वेळा रोज म्हणा. रामदूताय स्वाहा. आरोग्यासाठी आणि शरीराच्या बलासाठी. हनुमान आपल्याला काय शिकवतो? आजच्या युगात हनुमान जग बदललं पण श्रद्धा नाही, मोबाईल आला पण संकटही वाढली. अशा वेळी हनुमान हे नाव एक शक्तिस्थळ आहे. संकट मोचन नाम तिहारो, तेव्हा प्रत्यक्ष हनुमान आपल्या मनाला आधार देतो. हनुमान जयंती म्हणजे हनुमानाचा जन्मदिवस. चैत्र शुद्ध पौर्णिमा काही ठिकाणी वैशाख महिन्यात मानतात. या दिवशी मारुतीराया जन्म अंजना अंजना देवीच्या पोटी आला. या दिवशी पहाटे स्नान करून मंदिरात जावं. हनुमान चालीसा अकरा ते एकवीस वेळा म्हणावी. हनुमानाला सिंदूर, तेल, वडाचं पान, खडीसाखर, नाळ नारळ अर्पण करावं. त्याला रामरक्षा स्तोत्र वाचून अर्पण करावा. या दिवशी केलेली उपास हजारपट फळ देतात. पंचमुखी हनुमानाचं रूप फार शक्तिशाली आहे. पाच मुख म्हणजे पाताळातील अहिर नावाचा वध पूजा करावी. पाताळातील अहिरवाणाचा वध करण्यासाठी आणि राम लक्ष्मणाला वाचवण्यासाठी या रूपाची पूजा कधी करावी? दुःखात, कर्जात, कोर्ट कचेरीच्या बाबतीत, घरात नकारात्मक शक्ती असल्यास दर मंगळवारी पंचमुखी हनुमानाच्या फोटोसमोर पाच दिवे लावून पूजा करावी. हनुमान एक संदेश, शक्ती असो पण नम्रता सोबत असावी. सेवा हाच खरा धर्म आहे. रामाचं नाव हे सर्वोच्च आहे आणि त्यासाठी लढणं हे हनुमानाचं कर्तव्य आहे. जय श्री ना जय श्रीराम, जय श्री हनुमान की जय. हनुमानांचा एक संदेश आहे, शक्ती असो पण नम्रता सोबत असावी. सेवा हाच खरा धर्म आहे. रामाचं नाव हे सर्वोच्च आहे आणि त्यासाठी लढणं हे हनुमानाचं कर्तव्य आहे. जय जय श्रीराम, जय हनुमान. रामाने कलियुगात हनुमानाला अशी आज्ञा दिली होती, तू या पृथ्वीवर राहशील, जिथं जिथं माझं नाव घेतलं जाईल तिथं तिथं तू प्रकट होशील. म्हणूनच आजही कोणी जय श्रीराम म्हणतं तेव्हा अदृश्य स्वरूपात हनुमान ते ऐकतात. कोणत्याही संकटात भक्त त्यांना हाक मारतो, ते तिथं हजर होतात. गोस्वामी तुलसीदासांनी रामचरित मानस लिहिलं, त्यावेळी Hanumanji त्यांच्या स्वप्नात आले. तुलसीदासांनी मग हनुमान चालीसा रचली. ती आजही शक्तिशाली आणि चमत्कारी स्त्रोत मानली जाते. कोणी चाळीस दिवस चालीसा म्हणत, कोणी आजारी असेल आणि हनुमान बाहुक म्हणाल त्याला बरे वाटतं. कोणी अडचणीत असेल आणि जय बजरंगबली म्हणाल त्याचं मनोबल वाढतं. कोणी संकटात असेल आणि हनुमानाष्टकम म्हणाल संकट दूर जातं. Hanumanजींचे अजूनही चालू असलेले अस्तित्व उत्तराखंडाच्या यमुनोत्री आणि गंगोत्री परिसरात काही योगी सांगतात की Hanumanji आजही तप करत आहेत. काही संत सांगतात, आकस्मिक वाचणारी शक्ती जी कुठून आली ते कळत नाही, ती हनुमान ती हनुमंताचीच. रामाच्या शेवटच्या वेळेस Hanumanji म्हणाले, मी राम नावातच आहे. जो माझं स्मरण करतो त्याला मी सदैव आधार देतो. मी शक्ती नाही, मी एक सेवक आहे, परंतु त्या सेवेतच माझं संपूर्ण अस्तित्व आहे. गोस्वामी तुलसीदास एक विलक्षण संत. त्यांची इच्छा होती श्रीराम चरण पाहण्याची, परंतु भगवान श्रीराम स्वतः प्रकट होत नव्हते. एक दिवस त्यांनी एका साधूकडे विचारलं, माझ्या प्रभूचं दर्शन कसं होईल? साधू म्हणाले, तू हनुमानजीची भक्ती कर, ते रामाला तुझ्यापर्यंत घेऊन येतील. तुलसीदासांनी दररोज हनुमान अष्टक, हनुमान चालिसा आणि रामचरितमानस रचायला सुरुवात केली. एक संध्याकाळी तुलसीदास गंगेकाठी रामनामात मग्न होते. एक वृद्ध साधू समोर येऊन म्हणाले, पाणी मिळेल का? तुलसीदासांनी पाणी दिलं आणि झुकून नमस्कार केला. साधू म्हणाले, तुलसीदास, तू मला ओळखलं नाहीत का? क्षणभरात रूप पालटलं, Hanumanji प्रकट झाले. तुलसीदास भारावले, त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. हनुमान म्हणाले, आजपासून तुझ्या लेखणीतून जे लिहिल जे लिहिलं जाईल त्यातून प्रभू प्रकट होतील. एका प्रसंगी तुलसीदास काशीमध्ये होते. तिथल्या एका मंदिरात त्यांनी आपल्या ओव्यांमधून रामचरित्र गायले. भक्त जमा झाले. त्या रात्री स्वप्नात Hanumanji आले आणि म्हणाले, उद्या सकाळी पंचगंगा घाटावर जा, तिथं तुला प्रभू दर्शन देतील. तसेच झाले. दुसऱ्या दिवशी तुलसीदास घाटावर गेले. एक सुंदर जोडपं त्यांना भेटलं. नर नारी रूपात राम आणि सीता. Hanumanji लांब उभे होते, डोळ्यात पाणी. त्यांनी फक्त एवढंच म्हटलं, रामाच्या दर्शनासाठी माझा भक्त पण पुरेसा असतो. वाराणसी, चित्रकूट, अयोध्या, पावनघाट, काशी, अलाहाबाद, त्र्यंबकेश्वर हनुमानजीचं अजूनही चालू असलेलं अस्तित्व. या ठिकाणी अनेक चमत्कारी हनुमान मंदिर आहेत. अनेक योगी, साधू आणि साक्षात्कारी लोक सांगतात, हनुमान अजूनही जिवंत आहेत. ते हिमालयात काही रक्षित स्थळी ध्यान करत असतात. राम हे ईश्वरच आहेत, पण रामाचा जो सतत नामस्मरण करतो तो म्हणजे हनुमान. श्रीरामांचा पृथ्वीवर शेवटचा काळ. श्रीरामाने अयोध्यातील कारभार चोखपणे केला. सर्व लोक सुखी होते. पण एक दिवस नारद ऋषी आले आणि सांगितले, हे राम, पृथ्वीवरील तुमचे कार्य संपूर्ण झाले. आता तुम्ही वैकुंठात परत जावे. रामाने सर्वांना निरोप द्यायला ठरवलं. रामाने सर्वांना निरोप द्यायचे ठरवलं. लक्ष्मण, सीता, भरत, शत्रुघ्न सर्वांचे मन गहिरवून गेले. पण सगळ्यात व्याकुळ झाला तो हनुमान. हनुमान म्हणाले, प्रभू, मी तुमच्याशिवाय काहीही नाही. तुम्ही वैकुंठात गेलात तर मला जिवंत ठेवू नका. राम हसले आणि म्हणाले, हनुमान, तुला एक वर देतो. जेव्हापर्यंत पृथ्वीवर राम नाम आहे, भक्त आहे, तू तिथे राहशील. तू अमर आहेस. त्या दिवशीपासून हनुमानजींना चिरंजीवतेचा वर मिळाला. राम वैकुंठात गेले, हनुमान पृथ्वीवर राहिले. श्रीरामाने श्रीरामाने वैकुंठ गमन केलं, पण हनुमान पृथ्वीवर राहिले. भक्तांसाठी, धर्मांसाठी, राम नाम प्रसारासाठी असं म्हणलं जातं की आजही Hanumanji हिमालयातील अदृश्य प्रदेशात तपश्चर्या करत आहेत. Hanumanji सतत राम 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 म्हणत असतात. त्यांच्या नावात त्यांच्या त्यांना शक्ती, समाधान. Hanumanji सतत राम राम म्हणत असतात. त्यांच्या नावात त्यांना शक्ती, समाधान आणि भक्ती मिळते. खरी भक्ती, शुद्ध मन आणि राम नामावर निष्ठा असेल तर Hanumanji आपल्या सोबत असतातच. जय श्री राम.